पुंडलिक वरदा ज्ञानदेव पुंडरीक भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज आदिशक्ती मुक्ता जगद्गुरु तुकाराम महाराज श्री गुरु मोठे बाबा श्री गुरु गुलाब बाबा की जय. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेक ते काम नाही आता. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्यभार चाले ऐसा. लावून मृदंग श्रुती ताळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्यभार चाले ऐसा. तुका म्हणे महापातकी पतित, होती जीवन मुक्त हेळा मात्रे. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्यभार चाले ऐसा. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पान.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. आता कृपा भांडवल सोडी भरी माझ्या मतीची पोतडी तरी ज्ञानपती जोडी थोरा माती. आता विन वागी विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी श्री शारदा विश्वमोहिनी नमिले म्या. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती मस्तक हे पाया.
मस्त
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 सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नमः. श्री कृष्णाय वयं नमः. मेहदान विख्यात जो जाण ब्रह्मयाचा सुतो नारद जाना मती तीक्षोत याच्या चरणी नमनगा. जेने धर्मजित विलाची बळी तो संभाजी जाण नबाळी का अवतरला जयाची कुळी तया छत्रपतीचे चरणकमळी साष्टांग नमन करीत सो सियावर रामचंद्र भगवान
की जय.
ऐका, भगवान प्रभू भगवान प्रभू रामचंद्राच्या नावाचा जय जयकार करायचा. कुणाच्या नावाचा? प्रभू रामचंद्रांच्या. आणि प्रभू रामचंद्रांच्या नावाचा जय जयकार असेल तर कसा झाला पाहिजे तो? जोरात का हळूहळू? जोरात झाला पाहिजे ना, आहे की नाही? पुरुष मंडळी इकडे ओट्यावर बसलेले सर्व सर्वांनी जोरात आवाज द्यायचा. महिला मंडळ तुम्ही सुद्धा किती जोरात? घरी भानगडी करताना केवढा असतो तुमचा आवाज? गल्लीमध्ये भांडण असतात तेव्हा असा जोरात आवाज काढायचा, आहे की नाही? सर्वांनी, तुम्ही पण, आपण पण. प्रभू रामचंद्राच्या नावाचा जय जयकार करायचा आहे. आवाज इथे दिला तर आवाज कमीत कमी कुठे गेला पाहिजे? कुठे? अयोध्येमध्ये. कशाला आता अयोध्येमध्ये ते योगी बाबा आणि मोदी बाबा आता कोणाच्या बापाला जुमानत नाही, त्यांचा नाद नाही करायचा आता कोणी. तुमचा आवाज ते जे उरलेले हैदराबादी डुकर आहेत ना अजून, त्या अवलादीपर्यंत गेला पाहिजे. त्याला कळलं पाहिजे की देशात गावागावामध्ये रामाचे भक्त जागी झाले. आलं लक्षात? असं वजनदार आवाज द्यायचा. बघू आता किती आवाज येतो धमानेकरांचा. सियावर रामचंद्र भगवान की. महिला मंडळ तुमचं काय अडचण आहे? जोरात आवाज द्यायचा सर्वांनी पाठीमागे. ओट्यावरची मंडळी तुम्ही इकडचा पण आवाज आला पाहिजे ताई. सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की. एक काम करा, ज्यांच्या ज्यांच्या हातात बांगड्या नाहीत, पुरुष पुरुष पुरुषांनी अशी वरती हात करा. पुरुष ए मुठीवाळा अशा मस्त मजबूत अशा वज्रमुठ. आपण पण पुरुष आहेत ना रे, असं. वा वा वा. आता महिला भगिनी करा हात वरती, तुम्ही सर्वांनी वरती हात करा आणि अशी मुठीवाळा पक्की. ही हिंदूची वज्रमुठ आहे, हे आपलं नाही, हे वज्रमुठ आपली आहे. हे लक्षात? वज्रमुठ करायची. इको नका देऊ दादा, मध्ये बोल नका म्हणा.
मागे मागे बोलू नका.
क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर श्रीमंत योगी जनता राजा हिंदवी स्वराज संस्थापक गो ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 भारत माता की वंदे वंदे वंदे. झाले का फ्री आता सर्व? झोप गेली सर्वांची? वा वा वा, छान. सध्या राजूबा काय झालंय, आपली माणसं कीर्तनाच्या अगोदर जागीच करून घ्यावी लागतात, अवघड झालंय का सध्या आपली माणसं कीर्तनाला आणि मैतीला सारखेच जाऊन बसायला लागले. तुम्ही बघा, ते मैतीला गेल्यावर दोन चार इथे दोन चार तिथे कुठं कुठं बसतात, म्हणजे समोर बसतात ते उठून उठून बसतात. दुःखाच्या जागेवर बसावं. मी जिवंत आहे ना, खरं सांगू, वारकरी संप्रदायातील kirtan ही जी व्यवस्था आहे ना, हे परिवर्तनाचं साधन आहे. आणि परिवर्तन घडवायचं असेल तर श्रोता हा फ्रेश असला पाहिजे. काय करावं, आमच्या मालेगावमध्ये पाच पाच वर्षाचे मुसलमानाची पोरं नमाज पढायला जातात आणि आपले तेवीस तेवीस वर्षाचे हिंदू पुढे बसायला तयार नाही. काय करायचं जरा. वारकरी परंपरेतील kirtan ही जी व्यवस्था आहे हे परिवर्तनाचं साधन आहे. कशाचं? परिवर्तनाचं. आणि परिवर्तन घडवायचं असेल तर आता श्रोता हा फ्रेश पाहिजे. भाऊ कसा पाहिजे? फ्रेश, मरगळ आलेला नको. परिवर्तन घडवायचं असेल तर श्रोता हा फ्रेश असला पाहिजे. पण अलीकडे आमचं काय झालंय, आमचं रक्त शिथिल झालंय म्हणून फ्रेशपणा येत नाही. त्याची काय कारण आहे? एकोणावीसशे सत्तेचाळीस नंतर आम्ही ज्या व्यवस्थेमध्ये राहिलो त्या व्यवस्थेमध्ये आमचा काही पराक्रम आणि पुरुषार्थ हे कधी सांगितलंच नाही. त्यात आमचं पाणी फ्रीजमधलं, आमचं दूध फ्रीजमधलं, आमचा भाजीपाला आणि आमचे विचार ते सुद्धा फ्रीजमधलं. थंड खाऊन आणि थंड ऐकून हे रक्त थंड झालं. आणि अशा थंड झालेल्या रक्ताच्या माणसांपुढे कीर्तनकार मेला तरी परिवर्तन होणार नाही, ठीक आहे नाही? म्हणून मी काय करतो, कीर्तनापुरतं का होईना हे थंड झालेलं रक्त गरम करून घेतो. तुम्ही म्हणा नेमकं काय करतात? काय नाही, कीर्तनाच्या अगोदर सर्वांच्या मुखातून छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून घेतो. तुम्ही म्हणाल त्याच्याने काय फायदा होतो? छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यानंतर राजूबा कमीत कमी दोन तास रक्त गरम राहतं. किती तास? आणि तेवढ्यात माझं kirtan. नंतर तुमचं तुमचं फ्रीजमध्ये ठेवणार आहेत का? ठीक आहे नाही. आणि नंतरचा जो वंदे मातरमचा मुद्दा आहे तो याच्यासाठी, मी मुळात मालेगावचा आहे आणि आमच्या मालेगावमध्ये मला अपरिचित लोक कानाकोपऱ्यात दिसले ना तर आपण वंदे मातरम म्हणून घ्यायचं का, पटून जातं. वंदे मातरम म्हटल्यानंतर माझ्या समोर कोण बसलाय हे मला कळतं.
नवे नवे तुमच्या शेजारी कोण बसले तुम्हाला सुद्धा कळतं. कसं काय? वंदे मातरम म्हटल्यानंतर आपल्या शेजारच्या माणसाने वंदे मातरम नाही म्हटलं, समजून घ्यायचं कोणीतरी आतंकवाद्याची अवलाद आपल्या बाजूला येऊन बसली. कारण वंदे मातरमची अडचण कोणाला आहे? आपल्याला आहे? तुम्हाला? आपल्याला नाही का? त्याचं कारण आहे, ये जो भूमि है ये माँ है हमारी, और अगर ये हमारी माँ है तो हमारा धर्म और हमारी संस्कृति हमें कहती है भाई इसे तुझे वंदन करना चाहिए, नमन करना चाहिए, वो हम करते हैं. पर इस देश में कुछ लोग ऐसे हैं जो रहते यहीं पर है, खाते यहीं पर है, मरते यहीं पर है और मरने के बाद सड़ते भी इसी जमीन के अंदर है, फिर भी कहते कि ये हमारी माँ नहीं है. अब बताओ, अरे जो भूमि तुझे रहने के लिए जगह देती है, जो भूमि तुझे खाने के लिए अनाज देती है, जो भूमि तुझे पीने के लिए पानी देती है, और जो भूमि तुझे मरने के बाद दफनाने के लिए पनाह देती है, और इतने उपकार करने के बावजूद अगर तू कहता है ये तेरी मां नहीं है, तो भाई तुझे आतंकवादी कहना कोई बुरी बात नहीं है, कोई बुरी बात नहीं. वैसे तो ये दुनिया बहुत बड़ी है बाबा, और इस बड़ी दुनिया में देश भी बहुत है, लेकिन एक बात सुन लो, दुनिया में भले कितने भी देश हो, मेरे देश से अच्छा कोई देश नहीं, कोई देश. कितना अच्छा है पता है आपको? सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. मी बेसवर आहे, मला गोंधळ करू नका, हे माझा कधी कधी स्वर लागतो, है की नाही? हम बुलबुले है इसकी, ये सारे देश जगह दुनिया से अच्छा है ये देश कितना अच्छा है. एक ही बात आपको बताऊंगा, एकच गोष्ट सांगतो. जगामध्ये जवळजवळ चौसष्ट इस्लामिक राष्ट्र आहेत. किती? चौसष्ट. त्या चौसष्ट पैकी एका इस्लामिक राष्ट्राच्या राष्ट्राध्यक्षावर जीव घेणं संकट आलं, त्यावेळी त्याने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी उरलेल्या त्रेसष्ट राष्ट्राचा आश्रय नाही घेतला. त्याने ज्या राष्ट्राचा आश्रय घेतला ते राष्ट्र माझं आहे. आठवतं ना तुम्हाला? कुठला कुठला होता राष्ट्राध्यक्ष? बांगलादेशाचा. त्याने तिकडे जायला पाहिजे होतं ना, तो भारतात आला का? अरे शत्रूनेही आमच्यावर विश्वास डोळे झाकून करावा, इतकं चांगलं राष्ट्र आमचं आहे. पर वो कब अच्छा है? हम बुलबुले है इसकी, हम कौन? हम सब. मग कोण कोण आपण?
ये गुलिस्ता हमारा हमारा. वेगवेगळे फुलं असले की डालिया हो जातात आणि एकत्र होतात की गुलस्ता बन जातो, है ना? एकत्र आलो की गोड वाटतं आणि मोकळे झाले की ते विभक्त होतं, मग काही कामाचं नाही. मग आम्ही कोण? हम बुलबुले है इसकी. हम कोण? सुनो, माळी, साळी, कोळी, तेली, तांबोळी, हटकर, धनगर, महार, मांग, चंबार, कुंभार, लोहार, राजपूत, मराठा, कुंबी, लोणी, असेल नसेल तो. हम बुलबुले है इसकी. आम्ही सर्व एक आहोत. आम्ही जर विभक्त झालो तर हा देश चांगला राहूच शकत नाही. म्हणून हा देश चांगला आहे. त्याच्यासाठी बा तू कोण आहे, माळी, साळी, कोळी ते राहू द्या, तू हिंदू आहे, मुसलमान आहे, ख्रिश्चन है, जो भी है, सबसे पहले तू भारतीय है. और इस भारत में इस धरा को, इस भूमि को माँ कहते हैं. त्याच्यासाठी वंदे मातरम म्हणायचं आहे. की ती बा हिंदूची आई आहे आणि मुसलमानाची काय सावत्र आई आहे का हो? अरे जे गोड पाणी हिंदूला देते तेच गोड पाणी ती मुसलमानाला सुद्धा देते. म्हणून राजा फक्त तिचा आदर म्हणून वंदे मातरम म्हणायचंय, बाकी वेगळं काही नाही. ऐका, अभंग श्री जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा आहे. अभंगावर बोलण्यापूर्वी अल्पसभे आपल्या या पुण्यपवित्र स्वानंद सुखनिवासी श्री संत रेवागिरी बाबांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेलं हे धमाने गाव, या गावामध्ये बाबांच्या या पवित्र प्रांगणामध्ये भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य मोठे बाबा, गुरुवर्य गुलाब बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने महादेवाच्या साक्षीने चालू असणारा हा नामयज्ञ, ज्या नामयज्ञाला वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्तीपरायण रूपचंदजी महाराज औरंगपूरकर यांचं कुशल मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गदर्शनाला आरंभ झालेला हा उत्साह, त्या उत्सवातील आजची पहिल्या दिवसाची kirtan सेवा या मोरे परिवाराच्या वतीने श्री नानासाहेब विश्राम मोरे या मोरे कुटुंबियांच्या वतीने आणि ग्रामस्थ भजनी मंडळाच्या माध्यमातून या kirtan सेवेचा योग माझ्या वाटेला आलेला आहे. कीर्तनासाठी उपस्थितीमध्ये आदरणीय जितेंद्र महाराज दोनगावकर आहेत, आदरणीय आमचे परमस्नेही राजूबाबा लोणकर आहेत आणि किरण महाराज मुक्ताईनगरकर यांची अडचण होती. तसेच या ठिकाणी आमचे परममित्र दत्ता महाराज देवळेकर यांच्या वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व हे विद्यार्थी. आणि खरं म्हटलं ना, सप्ताचं वैभव हेच आहे महाराज. हे हे सहज जमत नाही. हे वेगवेगळ्या गावाची पोरं इथे, कोण कुठला आहे, कोण कुठला आहे, कोण नांदगावचा आहे, कोण मनमाडचा आहे, कोण चाळीसगावचा आहे, आहे की नाही? आणि राजू बाबा एवढ्या कमी वयामध्ये इथे उभं राहण्यासाठी सहज नाही उभं राहत आहे, कोणालाही नाही उभं राहत आहे. का? त्याचं कारण एकच आहे, काहींचं आयुष्य निघून जाते, त्याला टाळ म्हणता येत नाही, तो जांबा म्हणतो. हम्म अरे हे सहज आहे का? हे सहज नाही दादा. मी तर नेहमी सांगतो, परमार्थाकडे येण्यासाठी एवढ्या कमी वयात गळ्यामध्ये टाळ घेऊन कीर्तनाला साथ करण्यासाठी काय लागतं असं कोणी विचारलं, मी एकच सांगतो, त्याच्यासाठी आईचं दूध पवित्र लागतं आणि बापाचं रक्त शुद्ध लागतं, तेव्हा इकडे उभं राहता येतं. लक्षात ठेवा, हे सहज नाहीच महाराज. त्यांच्यासाठी एकच शब्द आहे आपल्याकडे, धन्य माता पिता.